ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विनापरवाना जनावरांची वाहतूक, दोघे जयसिंगपूर पोलिसांच्या ताब्यात, 1,30,000चा मुद्देमाल जप्त. सांगली कोल्हापूर बायपास मार्गावरील निमशिरगाव या ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करत असताना दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून याबाबतची फिर्याद सचिन अनिल सूर्यवंशी, वय 26 वर्ष, राहणार संजय नगर पोलीस ठाण्यासमोर सांगली यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे.
सोमवारी 21 जुलै रोजी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान सांगली कोल्हापूर बायपास मार्गावरील निमशिरगाव येथे पांढऱ्या रंगाच्या टेम्पोमधून म्हैस जातीच्या 1 ते 1.5 वर्ष वयाच्या अंदाजे 30,000 रुपये किमतीच्या लहान सहान काळ्या रंगाच्या रेड्या विनापरवाना वाहतूक करत असताना फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी अस्लम गौस बालेखान वय वर्ष 60, राहणार मगरमच्छ कॉलनी सांगली, प्रदीप शेखर भोरे वय वर्ष 34, राहणार महादेव कॉलनी शामराव नगर, राहणार सांगली याच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जनावरे व पांढऱ्या रंगाचा टेम्पो असा एकूण 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक DR Kadam हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.